गणपती बाप्पा मोरया. मंडळी राम राम. काय चाललं तुमनं वालं? सकाळी ना साडेसात वाजेल छतस आणि आमना सर्वांना आंघोळा पिंगळा आवरीसन आता बाहेरला कामं करायला गेल चत. बाहेर आमना विकी नाना आणि खंडू अण्णा त्या जो बाजरीना चारा होता तो आवराला गेल त्यासनी वाली. त्यासना उडा गाली घ्या भाऊ म्हणतं, वडीलन त्यासनी सांगेल होतं आज उडा गाली घ्या म्हणे. आणि इकडे बाजरी टाकेल जे मंडळी आपली वाली वळात जवळपास चार पाच दिवस पूर्वी कापाई जायला होती बाजरी. एक एकर बाजरी टाकेल होती आपण जवळपास, त्यांना या कंच शेतस बाजरी फार भारीशे मंडळी या वेळेस बी, कारण पाणीच एकदम भारी पडेल या यंदा ना. की इकडे आहो भाऊ मोठा दादा आप्पा दादा गाडीनं काहीतरी प्रॉब्लेम होईल असा तो पहिला ना. शंभो ऐ शंभो ठेव रे फोन ठेव रे, काम बिम करा रे.
काम चालू आहे ना हे काय
खंडू अण्णा
इथे काय चालू आहे?
म्हणा माणसं इतका भारी शेत मित्र हो, एकदम चेष्टा मस्करी फुलटू नाही का आमनावाला एकदम येळी मिळी कामं होतस. कितली बी चेष्टा काही काय बी काही तरी म्हणा माणसासले राग येत नाही बरं का मित्रो. एकदम भारी जोडीशी आपलीवाली आहे, खिल्लारी जोडीशी आपलीवाली आहे विकी नाना खंडू अण्णा. मग वडील त्यासनी आप्पा दादाला सांग भाऊ म्हणे पाच सहा दिवस घ्या बाजरी तळा गे पाऊसनं वातावरण छे, तू पटकशी जाईन मशीन घे म्हणे. मग आपला शेजारच रवी येईन मशीनचे, मग त्या रवी इकडनं मशीन घी येवाला आहे मग आप्पा दादाले.
आमना शंभू दादाने एक काम बोलतं बारीशी, त्याले जर क्रीमना बिस्किट आणा तर तो क्रीम क्रीम खाई घेस आणि बिस्किट तशाच राहू देस. मग त्या बिस्किट काही कोणी खात नाही. पण मग मला रेग्युलर एक सवय शे नेहमी कायमस्वरूपी मी अशा बी ते रोज करस. मग ती सवयीप्रमाणे मग मी त्या बिस्किट घ्यावा ना आणि जटे बी मुंग्यास ना वारूळ दाखाय ना मुंग्या जिथे दिसण्यात त्यासले ते बारीक चुरा करीन दी देस, मी टाकी देस त्यासले त्या. आपल्याकडे एखादी दिंडी अस आणि आपण त्या दिंडीले काहीतरी आहार पोंचार किंवा फराळ पाणी जरा खाऊ घालतस, जो खाऊ घालस ना त्याले जो आनंद भेटस का तो आनंद माले या मुंगीसले या बिस्किटना पुडा म्हणा, गुळना काला म्हणा, साखर टाकीसन भेटस, एक वेगळीच मजा येस. <clears throat> मित्रो, आपला अहिराणी चॅनलचे सरी मंडळी हिंदी चॅनलले लाईक करस, सबस्क्राईब करस. आत्ते बी मी पास तर माले कोणी सबस्क्राईब करी नाही राहिना, फार क्वचित मंडळी करस. तर मन असे मच अहिराणी भाषा आपली खानदानी भाषा असे आणि मना ज्या बी व्हिडिओ राहतील त्या सर अहिराणी भाषा मज राहते. आणि जर तुमले या व्हिडिओ कायमस्वरूपी पाहना होती तर तुम्ही चॅनलले आते सबस्क्राईब करी घ्या. मग काय अर्धा तासात चारा बी आवराय घ्या, आप्पा दादा पंधरा मिनिटात ते मशीन घेऊ ना. मग माणसासले सांग भाऊ आपले बारा वाजेपर्यंत आहे या कंचसना आवरी घेणं शे, कारण बारा वाजता आज अनंत चतुर्थी असल्यामुळे आपला आठे सत्यनारायण पूजा शे, ती सत्यनारायण पूजा करीसन आपण आपला गणपती बाप्पांना विसर्जन आपले करणं शे. मग माणसं लागत कामले जोरात ते बी. मग काय खंडू अण्णांनी बैल आणि विकी नानांनी बैले आवाज दिसन भलाई गेलं चलाव बहिणी म्हणताय जरा बरू लागा आमले बी जरा असं म्हटलं. मग त्या लटकण्या ते या रायनात गप्पडा मारीसन काहीच वाय रिपीट करीसन. दोन तीन दिवस पशी कंडू अण्णानं चालू होतं, चला कांसा काडी घेऊ, चला बाजरी काडी घेऊ, कारण त्याले मशीन उभं राहायचं बाजरी काढायला जी मजा येस तो म्हणस माले बलत आवडच आहे बाजरी न मशीन, तो गडी निसता मजा करस ना.
आमना मकई राहू दिशा मकई राहू दिशा
हो.
रोज कंस रोज झाला.
कोण
दरी.
का रे तुमले कुठे तुटेल काय?
सकाळीच हातात धरेल होता. तुम्ही बहिणीच पाहिजे.
बाजरी थोडी वल्ली असल्यामुळे बंगीस मा दाणं जाई राहतं. मग रवी येईल आवाज दिसन भलाई गिद रवी येईनी सेटिंग करते ती मशीननी व्यवस्थित. पण आमना विकी नानान खंडू अण्णा कनी त्यासना मक्कास मा टॉयलेटले जास तिकून येताना या कलाकार त्यासना त्या वल्ला कंस मोडी आणतच खावाले सकाळी सकाळी. तेच मग याई सांगे राहता या अशी अशी म्हणे तुमना माणसाच ना कार्यक्रम मना माणसं जरासा वचकाडात मी. मग काय बारा वाजे ना आत माणसंच नाही त्या बाजरीना कुच्चा बडीन मोकळा घ्यात ना त्या बंगीस मजारला बी दाना काढी घेतात ना माणसंच नाही. मग एक साईडले बाजरी टाकी दिली ना. काय वाटत मंडळी किती बाजरी बरं आई सांगा बरं, कमेंट बिमेंट मारा ती एखादी मस्त जकारा बन. बारा वाजेशी बाजरीनं आवराय गेल्यानंतर मग आप्पा दादा म्हणे चला पोरो आपले उळ्यानं वावर तयार करणंशी. मग उळ्याना वावर मा रोटर मारणशी पहिले पलटी माराय जायची आता उळ्याना वावरले रोटर मारी उळे टाकाले मोकळं माणूस उन्हाळी उळ्या. मग काय बामन दादाना बी फोन लागा निघनू म्हणे मी घरातील. मग इकडे आई साहेब ना निवत बिवत सर्व तयार होई जायला होतं. मग काय आम्ही बटूत ना डायरेक्ट पूजायले.
स्तांगदोपि वा यस्मरे पुंडरीकाक्षं सभायाभ्यंतर शुची सर्वं शुची शुचिर्भव. तुम्ही या बोटाने गंध लावा कपाळाला, ओला बोट करून, मधला बोट मधला बोट मधला मधला स्वतःला मधला घ्यायचा.
हम्म, लावा चढता. स्वस्तिना इंद्र वृद्धस्रवा अक्ष लावा. स्वस्तिना पुखा विश्ववेदाः अरिष्टनेमी स्वस्तिना बृहस्पती. तुम्ही हे पिंपळाचं पान तुमच्याकडे घेऊन घ्या. ये विहिरीचं. हर देवता भीर्मा शची देवता भीर्मा वाणी हिरण्यगर्भाभ्यार्मः सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. रिद्धिबुद्धिसहिताय श्रीमन महागणाधिपते नमः. म्हणा हाताला हात लावा. विष्णू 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 श्रीमद् भगवतो महापुरुषस्य विष्णुराज्ञा प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मण द्वितीय परार्धे श्री घेऊन घ्या दोन. आदो यजमानस्य गोत्रोच्चारः भारद्वाज गोत्रस्य सोनोने कुलोत्पन्नस्य सुताचं नाव घ्या. काय नाव आहे?
रोशन सोनवणे.
रोशन शेठ शर्मने यजमानस्य निलिमा नामने सपत्निकानाम पोरांचे नावं घ्या.
निलिमा सोनवणे. समृद्धी प्रिन्स.
समृद्धी मामाकडचं नाव दिलं बरं का आम्ही. हां, या मोठ्या जोडीचं नाव घ्या. भाऊ बहिणी आई वडील सगळ्यांचे नाव घरात जेवढे ना तेवढ्यांचे नावं घ्या.
बाबू.
सहकुटुंबानाम सपरिवारानाम सबांधवानाम. चतुर्थ षष्टम अष्टम द्वादश स्थानस्थित क्रूर ग्रहस्य सूचित मानायंच यस्य सर्व अरिष्ट तद्विनाश द्वारा एकादश स्थानस्थित शुभफल प्राप्त्यर्थम आदिदैविक आदिभौतिक आध्यात्मिक त्रिविध ताप शमनार्थम धर्म अर्थ काम मोक्ष चतुर्विध.
चतुर्थ षष्टम अष्टम द्वादश स्थानस्थित क्रूर ग्रहस्य सूचित मानायंच यश सर्व अरिष्ट अविनाश द्वारा एकादश स्थानस्थित शुभफल प्राप्ती आदिदैविक आदिभौतिक आध्यात्मिक त्रिविध ताप शमन धर्म अर्थ काम मोक्ष.
तूठ वडला नमस्कार करून
कुठे झालं?
बाकीच्या नंतर करू आपण. होतं का?
मग मग चालेल बाकी.
काय झालं? तू पाहिलं होता कडा बापूंचा?
हा नाही, नंतर सासू साहेब करून गेलो होता. अरे तू नको, तू तुला काय हात घाल अशी. याला नमस्कार करून घे. रोशन ना
हा.
बसा.
या.
ते सप्तमी चालू अशी वाटत नाही.
लग्नानी.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नांची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर वटी शेंदुराची कंठी केमा मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना खचिता भरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा. गोल फिरा गुंडाळ्या बरं का. घरी लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूपत्वेन प्रेमे अलिंगन अनंत पूजन भावे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियात्वा बुद्ध्यात्मना वा
बामन दादांना इतका आवाज होता की माले बोलाना काही कामच टेल नव्हतं बामन दादाने. आणि या दादांनी त्यासनी इतकी सुंदर पूजा काही की विचारता सोय नाही, एकदम भारी पूजा काही बामन दादान त्यासनी, एक नंबर डायरेक्ट.
राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण. गोपाल कृष्ण भगवान की जय, सत्यनारायण महाराज की जय. त्यावसहोद्रा विश्वे देवा मरुद्गणा लोकपाला प्रिय छंती जस जनमंगल महेंद्र देव समान मे वृद्धिरस्तु यजमानस्य दत्ते भवति शोभनां यावद् भागीरथी गंगा यावद् देहो महेश्वरा यावद् प्रकाश देवानु तावत् त्वं विजय धनवान पुत्रवान पौत्रवान संततिवान संपत्तिशान इच्छित कामना प्राप्तिरस्तु.
मग बामन दादान त्यासनी पुण्यफल म्हणा जोडी मा टाक.
खोली टाकून दे, अखंड उपरक्षण दे, अखंड सौभाग्यवती भव, म्हणजे काढायला सोपं जाईल. अत्तिनी नाही का?
बरोबर.
बरोबर आहे. उपर अशी उपर उपर किती ना. उद्या चार सत्तर नाही सोळा सोमवारच्या पूजा आहे, मग कशाची काय वाट लावून द्यायची नवीन सत्य घ्या. असं करू पडलं सत्य काय पूजा
नाव घेतलं नाही प्रसाद कस काय देऊ आता घेतलं गेलं
हा मग घेतील ना.
हा मग खाऊ नका ना असं.
आता हातात दिलाय खायला परत
हो
ते
घ्या नाव
ते
हातात दिल्यावर खाऊन
घे रे
हाती डोकं बी
घेतील ते.
एखाद्या
चालणार नाही इतका वर्ष घेतला गणपतीचा.
मेथीनी भाजी घे, सोनीने सायकल चांगली सीट घे, काही बी घे
ती ना
काही बी घे पण घ्यावंच लागतं.
हो.
आई हो.
घे रे ऑटो कॅशेट लावू का परत लग्न.
तांदूळ ना पाणी मोऱ्यात वाये
हं
आणि निलिमाना जीवर आंबासन पाये.
भारी नाव
एकदाच ना फक्त का कायम जाई बस.
अरे काय ही जायचं.
पाहायलाच नव्हतं ना, मग निलिमा काही म्हणून पावायला भेटणार अशी.
आटोप निलिमा
चांदीच्या वाटीत खडी साखरेची खडी, रोशन रावांचं नाव घेते सत्यनारायण करून.
वाटी बी शेखडी
मग आठे सत्यनारायण पूजा संपन्न होईनी. वहिनीन त्या काही काकून त्या सर्व येल होतात, त्यासनी प्रसाद तीर्थ प्रसाद सर्व काही गिद. आणि मग आम्ही चार वाजता गणपतींना विसर्जन करायला तयारी केली.
तू तर ओळखलं नाही, मी आत्ता ओळखलं.
माटे आप्पा दादा त्यासनी गणपतीनं विसर्जन करायला ठराय. मग आप्पा दादा त्यासनी गणपती उचला. गाणं लाई.
गणपती बाप्पा
पुढच्या वर्षी,
मंगलमूर्ती
पुढच्या वर्षी.
लवकर या. मग गणपतीले उचलीसन आप्पा दादानी पूर्ण गरमा फिराये. पोरे असले तर असे वाटे गणपतीले सोडू नये, पण काय करणार त्याले पर्यायनी. गणपती आपला दहा दिवसनाच पाहुणा रास. पोरं बिचारा मागे मागे फिरायतात. मग कृष्णा दादा ना आप्पा त्यात निघणार गणपतीनं विसर्जन कराले. मग आप्पा दादाला म्हटलं, भाऊ मला बी चान्स दे, एखादा फोटो बिटो काढा पुरता का होय ना. यावेळेस आप्पा दादा त्या जाणार होतात विसर्जन कराले.
अरे किशोर, समुदाय कुठे? ते कळत फक्त नारळ घे. पिशवी मध्ये.
रडायचं नसतं बाळा असं.
शंभू येतोय का मध्ये?
बाप्पाला जायचं ना बस.
गणपती बाप्पा मोरया. मग आप्पा दादा त्या निघणार गणपती विसर्जनले. आज ना ब्लॉग इथेच संपडूत मंडळी. राम राम.